नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी अगदी बिस्किटांप्रमाणे खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवून दाखवणार आहे. लवकरच गौरी गणपती येणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. इथे तेलात तेल किंवा तुपाचं मोहन मी वापरणार नाही, शिवाय दूध देखील वापरणार नाही व एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवून तयार होतात. पहिल्यांदा जरी बनवली तरी परफेक्ट होणारच, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे दोन कप मैदा मी चाळून घेतला आहे, नंतर थोडंसं मीठ घातलं आहे व दोन कप मैद्यासाठी पाऊण कप पिठी साखर घातली आहे. एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. नंतर इथे दोन कप मैद्यासाठी पाव कप तूप घेतला आहे. तूप एकदा गरम करून घ्यायचं आहे, मोहन बनवायची गरज नाही, तरीसुद्धा शंकरपाळी एकदम खुसखुशीत होतात. हे तूप मी या पिठावर घातलं आहे व चमच्याने एकदा मिक्स करून घेत आहे. तूप पिठाला व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चोळून घेतल्यामुळे सर्व पिठाला तूप व्यवस्थित लागले जाते व शंकरपाळी आपली एकदम खुसखुशीत होतात. या पद्धतीने शंकरपाळी नक्की पर करून पहा. दूध देखील वापरायची गरज नाही व एकदम खायलाही शंकरपाळी खुसखुशीत होतात. तर व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे व थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. साखरेमुळे पिठाला ऑलरेडी थोडंसं पाणी सुटलं आहे, त्यामुळे फक्त मला हे पीठ मिळ मळण्यासाठी अर्धी वाटी पाणी लागलं आहे. तर पाहू शकता एकदम छान असं हे मऊसूत पीठ मळून झालं आहे. हे पीठ अर्धा तास मी असंच झाकून ठेवून देणार आहे व नंतर शंकरपाळी बनवायला घेणार आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर लगेचच बनवली तरी देखील चालेल. नंतर अर्धा तासानंतर हे पीठ व्यवस्थित सेट झालं आहे, तर लगेच शंकरपाळी बनवायला घेणार आहे. तर याचे मी चपातीपेक्षा मोठे असे गोळे करून घेतले आहेत. जास्त जाड व पातळ लाटायचं नाही, जरा मीडियम साईजमध्येच आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ ठेवलं तर शंकरपाळी आपली कडक होतात व एकदम खुसखुशीत होत नाही. तर या पद्धतीने मी हे कट करून घेत आहे.
तुम्ही पाहू शकता मी कितपत जाड ठेवली आहे. अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळ्या करून घेतल्या आहेत व नंतर तेलामध्ये मीडियम गॅसवर हे मी फ्राय करून घेणार आहे. Shankarpali तळताना गॅस अजिबात मोठा करू नका, एकदम बारीक गॅसवर हे आपल्याला Shankarpali तळून घ्यायचे आहेत. तळायला थोडा वेळ लागतो, परंतु कमी गॅसवर तळल्यामुळे Shankarpali आपली एकदम खुसखुशीत होतात. मोठ्या गॅसवर तळल्यानंतर खुसखुशीत होत नाहीत, त्यामुळे गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तर पाहू शकता थोडासा कलर चेंज झाला आहे. आणखी एक पाच मिनिटे आपल्याला ही Shankarpali तळून घ्यायची आहेत. तर या स्टेजला आपण हे काढून घेऊयात. ब्राऊन कलर होईपर्यंत आपण हे Shankarpali तळून घेतले आहेत. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व Shankarpali तळून घेणार आहे. तर पाहू शकता एकदम छान असा कलर आला आहे व Shankarpali आपली व्यवस्थित फुलली गेली आहेत. दिसायलाही किती छान दिसत आहेत. तर एकदम खुसखुशीत अशी ही बनवून तयार होतात. एकदा नक्की या पद्धतीने बनवून पहा. तर मी या पद्धतीने सर्व Shankarpali तळून घेतले आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.